सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर, आपला भावशेखरचा आजचा विषय परकीय चलनाचा साठा. आपल्या नेहमीच्या भाषेत बोलायचं झालं तर फॉरेक्स रिझर्व्ह. फॉरेक्स रिझर्व्ह हा विषय आत्ताचं घ्यायचं कारण म्हणजे आपल्या कुठच्याही छापील अशा वर्तमानपत्रात, नियतकालिकात ही बातमी अजून आलेली नाही, पण अनेक यूट्यूब चॅनल्सवरती, अगदी काही प्रमाणामध्ये टी व्ही चॅनल्सवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया, मग ते व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरती ही बातमी फार मोठ्या प्रमाणावरती सध्या फिरतीये. आणि ती म्हणजे आपल्या देशाचा म्हणजे भारताचा फॉरेक्स रिझर्व्ह म्हणजे परकीय चलनाचा साठा हा आज मितीला सातशे बिलियन डॉलर्सच्या पलीकडे गेलाय. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही सगळ्यात सर्वोच्च पातळी आहे. राजकारणाच्या पलीकडे जात पाहावं अशी ही एक घटना आहे आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय भारताचा परकीय चलनाचा साठा. मिलियन, बिलियन, ट्रिलियन हे शब्द खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत आपण फार अर्थव्यवस्थेच्या बाबतीतच वापरतो. आणि मी माझ्या निकषासाठी, लक्षात येण्याच्या सोयीसाठी, कारण मिलियन, बिलियन, ट्रिलियन म्हटलं तर झिलियन पर्यंत तर मुळात माझी वाचाच पोचत नाही. मी असं ठरवलंय की हे नेमके आकडे मला समजत नाहीत आणि मग मी माझ्यासारख्या बाळबोध मनाला समजवण्यासाठी असं म्हणतो की एक मिलियन म्हणजे दहा लाख, एक बिलियन म्हणजे एकावर नऊ शून्य आणि एक ट्रिलियन म्हणजे एकावरती अठरा शून्य आणि एकावरती छत्तीस शून्य म्हणजे एक ट्रिलियन. मग अशी एकावर नऊ शून्य द्यावी तितका बिलियन डॉलरचा आपल्या देशाचा परकीय चलनाचा साठा होणं आणि तीही स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातली सर्वोच्च पातळी असणं याचे फार मोठे निकष आहेत, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज मितीला ज्या आधी आपला हा अशी पातळी गाठणारा चौथा देश, पाचवा देश आहे. आपल्या आधी अशी पातळी गाठलेले देश म्हणजे चीन, जपान आणि सिंगापूर. आता त्या प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. साहजिकच अमेरिकेची तुलना कधीच अशा चर्चेंमध्ये केली जात नाही, त्यामुळे अमेरिकेचा परकीय चलनाचा साठा ही गणितं खूप वेगळी आहेत, ही गोष्ट वेगळी. आणि त्या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर आपल्या देशाचा परकीय चलनाचा साठा सात बिलियन डॉलर होणं याचे फार मोठे संकेत आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की एकंदरीतच करोनाच्या काळानंतर ज्या जगातल्या तीन देशांच्या अर्थव्यवस्था या सरासरी सहा टक्के वार्षिक विकास दर गाठतायत, त्याच्यामध्ये आपण चीन आणि इंडोनेशिया येतो. यातला इंडोनेशियाचा परकीय चलनाचा साठा या सातशे बिलियन डॉलरच्या पातळीवरती नाही, पण चीनचा आहे. सिंगापूर आणि जपान याच्याशी तुलना करणं तसं आपल्याला परवडणारं नाही.
याचं कारण म्हणजे सिंगापूर आपल्यापेक्षा भौगोलिकदृष्ट्या खूप छोटा आहे आणि हाँगकाँग चीनमध्ये विलिनीकरण झाल्यापासून सिंगापूर हे एकंदरीतच पाश्चात्य विदेशी वित्त संस्थांचं सगळ्यात मोठं असं उलाढालीचं केंद्र आहे. म्हणजे गमतीनं जागतिक गुंतवणूक क्षेत्रात असं म्हटलं जातं की एक तास जरी कोणत्याही कारणाने सिंगापूर बंद पडलं तरी जगातले सर्व जगातले सर्व आर्थिक व्यवहार हे ठप्प होतील. आणि त्यामुळे जवळजवळ नव्वद टक्के आपल्या देशामध्ये विदेशी वित्त संस्थांचे होणाऱ्या व्यवहाराचं बॅक ऑफिस हे सिंगापूर असतं. साहजिकच हे व्यवहार काही चकटफू केले जात नाहीत. त्यामुळे सिंगापूरच्या परकीय चलनाच्या साठ्याचं रहस्य नेमकं कशात आहे हे वेगळेपणाने सांगायला हवं अशातली घटना नाही. चीनचा विचार करायचा झाला तर ते एक न उलगडलेलंच कोडं आहे. अगदी आमच्या डोंबिवलीच्या श्रीराम कुंटे यांनी नुकतंच प्रकाशित केलेलं पुस्तक पडद्याआडचा चीन, खरं म्हणजे ते भावशेखरमध्ये त्याच्यावरती मी एक स्वतंत्र भाग करणार आहे, परंतु चीनची सगळीच आकडेवारी सुद्धा पडद्याआडची असते. नेमकं त्यांचं खरं काय आणि खोटं काय हे गणित कळत नाही. आणि चीनची परकी कोणतीही सांख्यिक किंवा आर्थिक आकडेवारी आणि आपल्या देशातली आकडेवारी याची तुलना करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या अडचणी दोन असतात. पहिली गोष्ट अशी की चीनच्या अर्थव्यवस्थेचा जो मूलभूत पाया आहे तो मूलभूत पाया आणि आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा मूलभूत पाया याच्यामध्येच फरक आहे. आपल्या देशातल्या एकूण जी डी पीच्या जवळजवळ अठ्ठावन्न एकोणसाठ टक्के वाटा हा सेवा क्षेत्र किंवा सर्व्हिसेस सेक्टरनं येतो. त्याच्या विरुद्ध चीनच्या अर्थव्यवस्थेचा सगळ्यात महत्त्वाचा पाया हे त्यांचं कृषी क्षेत्र आणि त्याही पेक्षा सुद्धा चीनमध्ये असलेलं उद्योग क्षेत्र आणि त्या उद्योग क्षेत्रातही लघु उद्योग, कुटीरोद्योग आणि मध्यम आकाराचे उद्योग यांची असलेली चलती हे गणित वेगळं आहे. या दोन क्षेत्रांमध्ये चीनचं असलेलं स्थान काय किंवा या दोन क्षेत्रांचं चीनी अर्थव्यवस्थेत असणारं स्थान याची तुलना आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेतलं कृषी क्षेत्र आणि आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेतलं उद्योग क्षेत्र याच्याशी पुढची काही वर्ष तरी होऊ शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. करोना नंतरच्या काळामध्ये कितीही चीनकडे जगानं वेगळ्या दृष्टीने पाहिलंय असं म्हटलं गेलं तरी त्याच्यावर फार मोठा विश्वास ठेवणं हे भाबडेपणाचं ठरेल, ही वस्तुस्थिती आहे. कारण आज मितीला चीनची जेवढी राजकीय आणि आर्थिक ताकद आहे तेवढी खरोखर अमेरिकेची सुद्धा आहे का याचा विचार करावा लागतो. आणि चीनी अर्थव्यवस्था आणि भारतीय अर्थव्यवस्था याची तुलना करण्यातली दुसरी महत्वाची अडचण अशी आहे की चीनचं स्वतःचं जे राष्ट्रीय चलन आहे त्याचा परिवर्तनाचा दर चीनी अर्थव्यवस्था ठरवते, ज्याला अर्थशास्त्रीय परिभाषेत पेग्ड करन्सी असं म्हणतात. पण आपल्या देशाचा रुपया हे चलन इतर देशांच्या चलनाच्या तुलनेमध्ये अत्यंत मोकळेपणाने, स्वतंत्रपणाने, ज्याला free flowing free floating currency म्हणतात, अशा पद्धतीनं आपल्या देशाच्या परिवर्तनाचा दर ठरत असतो.
आणि याही दृष्टिकोनातनं परकीय चलनाचा साठा किंवा एकंदरीतच कुठचीही आर्थिक आकडेवारी याच्याशी आपल्या देशाची चीनशी तुलना करणं हे कठीण जातं. आणि त्याच दृष्टिकोनातनं एक महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज जेव्हा आपण या भावशेखरमध्ये भारताच्या परकीय चलनाची गंगाजळी किंवा फॉरेक्स रिझर्व्ह सातशे बिलियन डॉलरच्या पातळीच्या पुढे जातो असं म्हणतो, त्याचं महत्वाचं कारण म्हणजे काही प्रमाणात तरी आपल्या निर्यातीचं बदललेलं स्वरूप हे जितकं आहे तितकंच आपल्या देशाच्या आयातीचं बदललेलं स्वरूप हेही लक्षात घेण्याजोगं आहे. भारताच्या आयातीचं गणित याच्यामध्ये तेल, कोळसा आणि सोनं हे आजही महत्वाचे घटक आहेत. त्या दृष्टिकोनातनं आपल्या आयातीच्या संरचनेमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. पण आपण या तीन वस्तू आणि विशेषतः तेल कोणाकडून घेतो याचा मात्र आपल्या परकीय चलनाच्या वाढलेल्या साठ्याशी अत्यंत जवळचा, दाट आणि सं-, दाट आणि अत्यंत महत्वाचा असा संबंध आहे. करोनाच्या आधीच्या काळामध्ये हेही आपण तेलाची आयात करत होतो, आज त्याच्याही पेक्षा जास्त प्रमाणावरती आपण तेलाची आयात करतोय. त्याही वेळेला जागतिक तेल बाजारामध्ये कुठच्याही तेलाच्या किमती कोणत्याही पातळीवरती असतील तरी आपल्याला आयातीला पर्याय नव्हता. आजही त्या परिस्थितीत बदल पडलेला नाही. परंतु करोनाच्या आधीच्या काळामध्ये आपल्या देशाची तेलाची आयात ही प्रामुख्यानं ओपेक कंट्रीज म्हणजे oil producing and exporting countries मधनं होत होती. ओपेक कंट्रीजचा अमेरिकेशी असलेला करारमदार लक्षात घेता जे कोणतेही देश, केवळ आपला देश असं नव्हे, जे कोणतेही देश ओपेक कंट्रीजकडनं तेलाची आयात करतात त्याचे पैसे सक्तीनं अमेरिकी डॉलरमध्येच द्यावे लागतात. आपल्या देशाच्या परकीय चलनाचं तोटी उ-, सतत उघडी राहायचं त्या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण हे होतं. आज आपण कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पातळीवरती तेलाची आयात करतोय, पण आपण आता पहिल्या इतके ओपेक कंट्रीजवरती तेलाच्या आयातीसाठी अवलंबून नाही. आपण ओपेक कंट्रीजकडनं तेलाची आयात करत नाही अशातला भाग नाही, पण आपल्या देशाच्या एकूण तेलाच्या आयातीच्या जवळजवळ एकोणसाठ ते साठ टक्के तेलाची आयात आपण आता रशियामधनं करत असतो. रशियाला आपण जी तेलाच्या आयातीसाठीचे पैसे देतो ते आपल्याला डॉलरमध्ये द्यावे लागत नाहीत आणि त्यामुळेच गेल्या चार ते पाच वर्षामध्ये केवळ आपल्या देशाच्या परकीय चलनाचा साठा वाढता राहिला आहे असं नव्हे, तर आपल्या देशांतर्गत आर्थिक परिभाषेमधून पेट्रो डॉलर हा शब्दही आता रद्दबातल झालेला आहे. कारण आपण रशियाला जे तेलाच्या आयातीसाठीचे पैसे देतो ते भारतीय रुपयामध्ये आहेत, ते भारतीय वस्तूंमध्ये आहेत, ते भारतीय सेवांमध्ये आहेत. याच्याबरोबर रशियामधल्या तेलाच्या करारमदारामध्ये आपण ओपेकमध्ये घेतलेल्या तेलाच्या आयातीपेक्षा एक मूलभूत फरक आहे.
आपण ओपेक देशातनं तेलाची आयात करायचो त्यावेळेला ओपेक देशाच्या बंदरामध्ये तेलाचा भाव ठरायचा, त्या पुढचा वाहतूक खर्च आणि डिमरेजेस आणि इन्शुरन्स हा आपल्यावरती होता. आपण रशियावरती बरोबर जेव्हा तेलाचा व्यापार करतो तेव्हा भारतीय बंदरातला तेलाचा दर ठरतो, त्यामुळे ट्रान्सपोर्ट, इन्शुरन्स, डिमरेजी एका वेगळ्या पद्धतीने बघितली जातात. यामुळे प्रत्यक्षात वेळोवेळी आणि ताबडतोब असे होणारे परकीय चलनातले आपले व्यवहार हे कमी झाले आहेत. हे परकीय चलनाचा आपला साठा वाढता राहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि हा फायदा एका वेगळ्या अर्थी म्हणायचं झालं तर करोना आणि त्या करोनाचा जनक चीन असाही करून दिलाय. एवढ्या करता या व्हिडिओच्या सुरुवातीला चीनचा साठा आणि आपला परकीय चलनाचा साठा याची तुलना केली. दुसरा घटक इथे आपल्या देशाचा परकीय चलनाचा साठा म्हणताना असं लक्षात घेतलं पाहिजे की एकंदरीतच गेल्या चार साडेचार वर्षामध्ये आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या निर्देशांकात झालेली वाढ आणि त्या योगानं विदेशी वित्त संस्थांचा मोठ्या प्रमाणावरती वाढलेला पैसा ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. पण हा घटक केवळ आपल्याच देशात झालाय अशातला भाग नाही. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना म्हणजेच सोमवार सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला जाहीर झालेली बातमी अशी आहे की गेल्या आठवड्यामध्ये अमेर चीनच्याही शेअर बाजारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. म्हणजे एकंदरीतच करोनानंतरच्या आर्थिक आणि जागतिक राजकारणामध्ये आर्थिक राजकारणामध्ये आणि जागतिक राजकारणामध्ये अमेरिकेनं सकृतदर्शनी जरी भूमिका दाखवण्यासाठी तरी चीन विरोधी घेतलेली असली तरी ती भूमिका आता हळूहळू सौम्य होत जाते, ही गणितं नक्की आहेत. त्यातही आत्ताची अमेरिकेमध्ये होत असलेली राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक होऊन गेल्यानंतर चीनबद्दलची भूमिका फार मोठ्या प्रमाणावर चीनला अनुकूल अशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. ज्या प्रमाणात अमेरिकेची चीनकडे बघण्याची दृष्टी बदलती राहील त्या प्रमाणामध्ये चीनी चीनी अर्थव्यवस्थेकडे वळणारा अमेरिका निधीचा ओघ वाढता राहील, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेवटी सरकारचं राजकीय धोरण बदललं म्हणून त्या प्रमाणात त्या काळामध्ये ताबडतोबीनं अर्थकारण बदलत नसतं. जर एखाद्या देशाकडे वाढीव ओघ होत गेला तर दुसऱ्या देशाकडे वळणाऱ्या ओघाचं प्रमाण कमी होऊ शकतं. याचा विपरीत परिणाम येणाऱ्या काळात आपल्या देशाकडे वळणाऱ्या अमेरिकी डॉलरचा किंवा अमेरिकी गुंतवणुकीचा होऊ शकतो का, याचा विचार करावा लागतो. आणि मग म्हणूनच त्यावेळच्या परिस्थितीत चुचकारण्यासाठी आत्ताच अमेरिकेनं त्यांच्याकडे निवडणुका सुरू असल्या तरी भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक करणं हे सांकेतिक असतं का, याचा विचार करावा लागतो.
ब्रिटनची अर्थव्यवस्था डबखाईला गेलेली असताना ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज सारख्या विद्यापीठांनी, कारण आज ब्रिटन कशाची निर्यात करू शकत असेल तर ते सगळ्यात महत्वाचं शिक्षण क्षेत्र आहे, मग ते या पार्श्वभूमीवरती इंदूरमध्ये गुंतवणूक करतात का किंवा आपली केंद्र उघडतात का याचा विचार करावा लागेल. संरक्षण आणि शिक्षण याच्याबरोबर अंतरिक्ष संशोधन याचाही विचार करावा लागेल. एकंदरीतच भारताचा इतर देशांच्या बंदरांच्या व्यवस्थापनामध्ये असलेला सहभाग आणि त्या निमित्तानं त्या क्षेत्रामध्ये येणारी तांत्रिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, भांडवलीदृष्ट्या, व्यवस्थापकीय दृष्ट्या वाढती गुंतवणूक आणि त्याचं इव्हॅल्युएशन याचाही विचार करावा लागेल. साहजिकच कोणत्याही अर्थव्यवस्थेला सातशे बिलियन डॉलरचा टप्पा गाठणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ही गोष्ट नक्की. सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ तो सातशेच्या वरच राहील अशातला भाग नाही, कारण शेवटी ही सतत चालणारी प्रक्रिया. अशा वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की भारतासारख्या अर्थव्यवस्थेला जिथं चलन परिवर्तनीय आहे, जिथे चलनाचा इतर देशांच्या तुलनेतला दर हा एक विशिष्ट सरकारी धोरण कृत्रिमरित्या ठरवत नाही, तिथे एकंदरीतच त्या देशाकडे वळणाऱ्या परकीय चलनाचा ओघ कसा आहे याचा विचार करावा लागतो. आणि या बाबतीत चीनी अर्थव्यवस्था भारतीय अर्थव्यवस्थेपेक्षा फार पुढे आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अमेरिका किंवा इतर कोणताही देश तुमच्या देशाच्या कोणत्या क्षेत्रामध्ये किती काळ आणि किती सातत्याने पैसे गुंतवेल ही गोष्ट तुमच्या एकट्याच्या हातात राहत नाही. याच्यामध्ये तुमच्या त्या त्या देशाच्या अर्थव्यवस्थेतल्या त्या त्या क्षेत्राच्या कामगिरीचा जेवढा भाग असतो तेवढाच जागतिक अर्थकारणाच्या, जागतिक राजकारणाच्या, जागतिक समाजकारणाच्या बदलत्या वेगांचा आणि प्रभावांचाही भाग असतो. विशेषतः जेव्हा आज मितीला जगाच्या नकाशावरती सात वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध सदृश परिस्थिती आहे त्यावेळेला ते हे घटक फार महत्वाचे ठरतात. आणि इथे चीनी अर्थव्यवस्था भारतीय अर्थव्यवस्थेपेक्षा पुढे आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की दोन हजार आठ ची मंदी असू दे किंवा दोन हजार वीस ची करोनाजन्य परिस्थिती असू दे, या काळामध्ये जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला फारशा अडचणी आल्या नाहीत किंवा इतर देशांच्या तुलनेमध्ये खूप कमी अडचणी आल्या. याचं कारण एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्येची देशांतर्गत बाजारपेठ होती. तसंच कारण किंवा ही पार्श्वभूमी आपल्या आजच्या परकीय चलनाच्या साठ्याच्या अत्यंत सकारात्मक परिस्थितीला कारणीभूत आहे. आणि इथे चीनची परिस्थिती आपल्यासारखीच आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दर महिन्याला परदेशी स्थायिक झालेल्या चीनी नागरिकांनी चीनमध्ये परत पाठवलेल्या पैशाचं प्रमाण हे चीनच्या परकीय चलनाच्या साठ्याच्या नऊ ते दहा टक्के आहे असं मानलं जातं.
भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये बोलताना भारताबाहेर स्थायिक झालेल्या भारतीय नागरिकांनी दरमहा भारतात पाठवलेल्या पैशाचं प्रा आपल्या भारताच्या परकीय चलनाच्या साठ्यातलं प्रमाण केवळ साडेतीन टक्के आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. याच्यात राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रीयत्व याच्या बरोबरीने निखळ आर्थिक मुद्देही आहेत, याची चर्चा करणं म्हणूनच आजचा भावशेखरचा विषय भारतीय परकीय चलनाचा साठा. सातशे बिलियनची पातळी ओलांडणं हे कौतुकास्पदच आहे, पण त्याची कारणं आणि त्याच वेळेला त्रुटी लक्षात घेणं म्हणून भावशेखरचा आजचा विषय परकीय चलनाचा साठा. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.